मित्र हो नमस्कार, मी advocate Prashant Patil, Prashant Patil YouTube चॅनलवर मी आपलं स्वागत करतो. मित्र हो, गावातील प्रा पाणंद रस्ते असतील, ग्राम रस्ते असतील तर त्याच्यावरती साधारणपणे अतिक्रमण होतं किंवा झालेलं दिसतं आणि मग ते अतिक्रमणासंदर्भात महाराष्ट्र शासनाच्या वतीनं जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे यांनी एक परिपत्रक जाहीर केलेलं आहे आणि त्या परिपत्रक आज मी आपल्यासमोर ते घेऊन आलेलो आहे की ज्याच्यामध्ये त्याचा विषय असा आहे की गावातील पाणंद ग्रामरस्ते मोजणीबाबत. मित्र अत्यंत महत्त्वाचे आणि तातडीचे म्हणून दिनांक चोवीस चार दोन हजार रोजी हे जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे यांनी हे एक परिपत्रक जाहीर केलेलं आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला हा विषय मी आपल्यासमोर प्रत्यक्ष हे प परिपत्रकच वाचून दाखवत आहे की जेणेकरून आपल्याला आपल्या गावामध्ये असलेले पाणंद रस्ते असतील किंवा ग्राम रस्ते असतील तर त्याच्यामध्ये होत असणाऱ्या अतिक्रमणाबद्दलची नक्की काय प्रक्रिया अवलंबवायची आहे किंवा ती अतिक्रमणं काढत असताना त्याच्याबद्दलची काय मोजणी फीज असेल किंवा इतर काही ज्या काही बाबी असतील किंवा ती कशा पद्धतीने झाली पाहिजे याच्याबद्दलचं परिपत्रक मी आपल्यासमोर ते वाचून दाखवतो. उपसंचालक भूमी अभिलेख यांना त्यांनी स ॲड्रेस केलेला आहे आणि अत्यंत महत्त्वाचे तातडीचे म्हणून क्रमांक भूमापन ऑब्लिक ग्रामीण रस्ते ऑब्लिक तेवीस ऑब्लिक दोन हजार जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य यांचे कार्यालय पुणे, दिनांक चोवीस चार दोन हजार. विषय गावातील पाणंद ग्रामरस्ते मोजणीबाबत. खेडेगावात पाणंद रस्त्यावर झालेल्या अतिक्रमणावरून वाद उद्भवल्यास ग्राम ग्रामस्थांच्या मागणीवरून किंवा काही वेळा आमदारांच्या मागणीवरून तहसीलदार यांच्याकडून तालुका निरीक्षक भूमी अभिलेख यांना अशा गावातील ग्रामरस्ते पाणंद रस्त्यांची विहित मोजणी करून देणे कामी कळवण्यात येते. तथापि महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे कलम एकशे एकशे बेचाळीस तसेच महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम हद्दी व हद्दींच्या खुणा निशाण्या नियम एकोणीसशे एकोणीसशे सहासष्टमधील नियम बारा मधील तरतुदीनुसार ग्रामरस्ते पाणंदच्या हद्दीच्या निशाण्या ह्या सुस्थितीत ठेवण्याची जबाबदारी लगतच्या धारकाची असते. तसेच असे रस्ते पाणंदची देखभाल व परिक्षेत्राची जबाबदारी परिक्ष परिरक्षणाची जबाबदारी ग्रामपंचायत जिल्हा परिषदेची आहे व त्यावरील अतिक्रमण हटवण्याची जबाबदारी ही ग्रामपंचायतीची आहे व ग्रामपंचायतीने सदरची कार्यवाही न केल्यास जिल्हाधिकारी यांनी कार्यवाही करण्याची आहे. याबाबत शासनाने जिल्हाधिकारी यांना सूचना यापूर्वी दिलेल्या आहेत. सोबत महसूल व वन विभाग शासन निर्णय क्रमांक भूमापन डॅश दहा शहाऐंशी ऑब्लिक अडुसष्ट ऑब्लिक एकोणपन्नास सहासष्ट ऑब्लिक ऑब्लिक एक दिनांक चार अकरा एकोणीसशे सत्त्याऐंशीची प्रत जोडली आहे. सबब एखाद्या गावातील रस्ता पानंद मोजणी करण्याची झाल्यास विदर्भ वगळता इतर जिल्ह्यात रस्ते पानंद वगैरेंना सर्वे नंबर दिलेले नसल्याने लगतच्या सर्व जमिनींची मोजणी करून रस्त्याची पानंदची पानंद रस्त्याची किंवा त्या पांदीची हद्द ठरवावी लागते. सबब रस्ता पानंद मोजणी कामी तहसीलदार यांनी यांनी कळवण्यास कळविल्यास महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम एकशे बेचाळीस व त्याखालील नियमानुसार सदर रस्त्यांचे दोन्ही बाजूच्या धारकांची नावे, पत्ते व जेवढे लगत सर्वे नंबर गट नंबर मोजणी करावयाची आहे त्या सर्व सर्वे नंबर गट नंबरच्या धारकांकडून मोजणी फी वसूल करून प्रकरण मोजणीस पाठविणे कामी तहसीलदार यांना कळवण्यात यावे. वरीलप्रमाणे कार्यवाही करणे कामी सदरचे प्र पत्राची प्रत तसेच शासनाचे दिनांक चार अकरा एकोणीसशे सत्त्याऐंशीचे निर्णयाची प्रत सर्व तालुका निरीक्षक भूमी अभिलेख अधीक्षक भूमी अभिलेख यांना माहितीसाठी पाठवावी व ती इकडे कळवावे. जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकरिता हे जे चोवीस चार दोन हजार साली जाहीर झालेलं हे परिपत्रक आहे. या परिपत्रकाचा विषय आपल्याला लक्षात घेतला तर गा ग्रामीण भागामध्ये ग्राम रस्ते असतील किंवा पाणंद रस्ते असतील याच्यावरती अतिक्रमण होत असतं आणि बहुतांशी वेळा की ज्याच्यामध्ये कुठं ह्या संबंधित ज्यांनी अतिक्रमण केलेलं आहे ते ह्या लाभार्थी व्यक्तींचा आपसात एकमेकांचा मेळ होऊन देत नाहीत किंवा ते मग मोजणी फी कुणी भरायची किंवा ते कशा पद्धतीने कार्यवाही करायची, मग ते अतिक्रमणच आहेत का नाही, ह्या सर्व बाबी ठरवण्यासाठी हे परिपत्रक जे काढलेलं आहे. ह्या परिपत्रकाचा जर आपण विचार केला किंवा ते विचारात घेतलं तर निश्चितपणे हे जे उपाधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयामार्फत किंवा त्यांच्या कार्यालयाच्या अखत्यारीत हे पाणंद रस्त्याच्या मोजणीचे विषय आहेत त्याचा निपटारा करता घेऊन येऊ शकतो. आणि म्हणून त्या नि विषयाच्या निमित्तानं आता अर्थातच याबद्दलचं ह्या परिपत्रकाचा जे काही डिटेल्स माहिती आहे ते हे मी माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नमूद केलेले आहे. ते आपण माझ्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा जाऊन पाहू शकता मित्र हो. आणि म्हणून ह्या विषयाच्या निमित्तानं मी आपल्यासमोर सादर झालो. मी सादर केलेला हा व्हिडिओ आपल्याला जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल शेअर सबस्क्राईब करा की जेणेकरून आपल्याला असेच त्या संदर्भातील नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येत राहतील. धन्यवाद.